अ, मी बोलले तर चालेल का सर?
हा, बोला ना.
हां. सर, मी जसं म्हणाले ना तुम्हाला की अ, मला तो विश्वास वाटतो की मला माझ्या गुरूंचं दर्शन होईल. अ, आणि खरोखर कर्नाटक राज्य असतं ना तसं मला वाटत होतं. आणि म्हणजे माझी आई होती ती अशी छान गोरीपान आणि अ, दोन्ही नाकात अशा नथी असतात ना तशा प्रकारे, आणि अंबाडा असा घातलेला. फॅमिली म्हणाल तर माझे वडील दिसले, पण आई माझी ज्या जन्मातली आई ती ती तिकडे दिसली नाही मला, ते कोण वेगळ्याच वाटत होत्या त्या. आणि मुख्य म्हणजे मी तुम्ही म्हणत होता फॅमिली, तर मला असं वाटत होतं हे कोणीच नाहीयेत माझे, म्हणजे माझे कोणीच नाहीये. तरी पण तुम्ही म्हणाला तुमची बहीण बघा, तर बहीण माझी अ, जी ह्या जन्मात माझी जाव आहे, चुलत जाव, तिचं आणि माझं एवढं जीवापाड अ, एकमेकींवर प्रेम आहे आणि रिलेशन खूप छान आहे.
त्या आयुष्यामध्ये पण होतं.
ती माझी जाव. हो, त्या आयुष्यात पण अ, माझी ती जाव मला दिसली. मी अ, खूप असं सर्च आउट करायचा प्रयत्न केला. मी लग्न नाही केलेलं. माझा नवरा आहे, तर तो मला नेहमी पाहायचा आणि त्याचं माझ्यावर प्रेम होतं, पण मी तेव्हा लग्न नव्हतं केलेलं. आणि सगळ्या लहान मुलांना सांभाळणं ही मी तेव्हा जबाबदारी घेतलेली होती.
म्हणजे लग्न नव्हतं केलं, नवरा होता म्हणजे कसं?
नाही नाही, म्हणजे या जन्मातला माझा जो नवरा आहे ना, तर तो त्याचं माझ्यावर प्रेम होतं, पण मला माहिती नाही की मी तेव्हा लग्न का करू शकत नव्हते वगैरे, हे मला काही कळलं नाही त्या संदर्भात. हा, पर्सनमध्ये ते बघताय. पण मग मला तेव्हा असं वाटत होतं की मी सगळ्या लहान म्हणजे अ, अनाथांची माय म्हणतात ना, अशा प्रकारे सगळ्या मुलांना सांभाळणं वगैरे होतं. आणि आनंदाचा क्षण म्हणाल तर मग मला माझ्या आयुष्यात गुरु भेटले, गुरु भेटले. आणि तो काळ जवळजवळ अठराशेच्या दरम्यान असा वाटत होता, अठराशेच्या दरम्यान जा म- आणि माझं वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी माझा मृत्यू झालेला होता. तो मृत्यूच्या वेळेला माझ्या मा- गुरुच माझ्या आयुष्यात आले होते आणि म्हणाले की जा, तू पुढच्या जन्मात जाशील ना तेव्हा तुला अ, तिथे मा- मा- म्हणजे अजून छान माध्यम मिळेल आणि अ, गुरु तुला भे- लाभतील म्हणून. तर ही एक खरंच खरी घटना आहे की मी जन्म माझा जेव्हा झाला तेव्हा मी आई म्हणून ओरडले होते. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालातला माझा जन्म आहे ह्या आताच्या वर्तमानातला. आणि माझी आई सांगत होती, अ, माझी आई पुन्हा माझी अ, आजी अथवा डॉक्टर तिकडचे पण म्हणाले की ही मुलगी जन्म घेतला ना तेव्हा आई म्हणून ओरडली होती. तर तेव्हा त्याचं प्रत्यय मला त्यानंतर आलं की माझ्या ह्या जन्मातला म्हणजे मला ते आत्ताही ह्या ह्याच्या जे आता पास्ट लाईफ मी जे पाहिलं पी एल आर मध्ये, तर मला सिद्धारूढ स्वामी दिसले. आणि सिद्धारूढ स्वामीजींच्या अ, हे शिष्या कलावती आई, मी त्यांना हाक मारली होती आई, की माझा जन्म घ्यायच्या आधी त्यांचं समाधिस्थ झाले होता त्याच वर्षी म्हणून. तर मग म्हणून मग मला ती माझी इच्छा खूप राहिली होती. आणि अ, म्हणजे अशी मी सारखी मनातून सारखं बोलायची की मी जेव्हा अ, कलावती आईंच्या अ- आपोआपच मार्गात गेल्या, म्हणजे गुरुना पण माझ्या आयुष्यात गुरु येणं ही खूप मला आनंदाची बाब, मला मी तेव्हा आनंदाची गोष्ट मला वाटली. दुःखद घटना व त्यामुळे मला ना काही वाटलं नाही की मला सर्वात मोठा आनंद वाटला की मला माझ्या आयुष्यात गुरु भेटले होते ना, तर तो खूप प्रचंड त्या आनंदाने मला रडू येत होतं, असं आतल्यात रडू येत होतं, खूप ह- हर्षोल्लास असं वाटलेलं होतं. आणि अ, जी सांभाळते ना ज्या बाळाला वगैरे, त्यातलं एक होतं ते बाळ, ती माझी लेक मला मला दिसली होती त्यामध्ये. तर तिची म्हणजे तिचं माझ्यावर त्या जन्मामध्ये खूप प्रेम होतं. आणि अ, आता पण अक्षरशः म्हणजे काय माझा नवरा जरी मला बोलला तर ती तो मला म्हण तिला म्हणत असतो की अ, हे आहेस तू म्हणून आईची चमची आहेस म्हणून. तेव्हा पण मला सांभाळत होती आणि आता पण सांभाळते.
प्रेम कसे संपत्ती केलेलं प्रेम आयुष्यात पण सेम राहतं, या आयुष्यामध्ये.
नाही, बरोबर. त्या आयुष्यामध्ये पण अगदी सेम राहतं. खरंच आहे. पण एक खूप छान हर्षोल्लास, अ, thank you. मी तुम्हाला म्हणाले ना की मला असा आतून विश्वास वाटतोय की मला माझ्या गुरूंचं दर्शन घडेल. पण तेव्हा मला गुरुंनी तेव्हा अ, शेवटचा माझा क्षण होता तेव्हा मला अ, आले होते तेव्हा सिद्धारूढ स्वामी आलेले होते अ, आणि ते मला म्हणाले की तू जा आता पुढच्या प्रवासाला, तुला पुढच्या प्रवासात तुला ती अ, माझी अ, शिष्या म्हणून तर भेटेल, दुसरा गुरु तुला भेटेल. तर आता त्या गुरूंची मी इच्छा केली होती आणि ते गुरु माझा जन्म घेण्याआधीच समाधीस्थ झाले होते. तेव्हा मी खूप असं एकदम हे झालेलं मला, काय म्हणतात ना, अ, ती लालसा राहिली होती, हा आक्रोश राहिलेला. मग त्या समाधीस्थ गुरूंची अ, समाधीस्थ गुरु मला त्या जिवंत सद्गुरूंमध्ये आता जे माझे समाधी स- जिवंत गुरु आहेत स- सद्गुरू शिवकृपानंद स्वामी समर्पण मेडिटेशनचे मी फॉलोअर म्हणाले, तर ते मला ह्या जन्मामध्ये दिसले. आणि मी ते म्हणून म्हणाले ना की मी तुम्हाला मागच्या आपलं सेशन होतं की मला सा- सारखं वाटत होतं की मी अ, कोण देवदासी होते वगैरे, कदाचित असं असावं सर. मी म्हणत होते ना, तुम्ही म्हणत होता कुटुंब कुटुंब बघा म्हणून, तर मला कुटुंब म्हणून म्हटलं अरे नाहीये, माझं काही कुटुंबच नाहीये. कदाचित ती माझी आई देवदासी असेल आणि तिची आम्ही मुलं असू, त्यामुळे माझ्या आई वडिलांचं काही रिलेशन आहे वगैरे. तो आनंदाचा क्षण एकच वाटला मला की गुरु चं मला दर्शन झालं, माझी आई मला त्या आम्ही कुठेतरी अशा घोळक्यामध्ये गेलेलो होतो दर्शन घ्यायला वगैरे, असा प्रकार तो जाणवला मला. खूप अ, पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद, त्यामुळे आभार व्यक्त करते की मला गुरूंचं दर्शन. Thank thank you so much. Thank you so much. हो सर. नक्की नक्की सर, नक्की सर.
छान. आणि त्या प्रश्नामध्ये या तुम्हाला आणखी जे काही प्रश्नाची करा.
या thank you sir. हो सर.